नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाडची विद्यार्थिनी प्रतीक्षा बेडगे हिने कोल्हापूर इथं झालेल्या शालेय विभागीय जुदो स्पर्धेत शहात्तर किलो वजनी गटात प्रथम क्रमांक मिळवून परभणी इथं होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी झेप घेतली आहे. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय या शैक्षणिक संकुलात अतिशय उल्लेखनीय कामगिरी करताना दिसत आहे. अनेक स्पर्धांमध्ये विजयी होऊन महाविद्यालयाच्या यशात मानाचा तुरा रोवलाय. विभागीय, तालुकास्तरीय अशा अनेक स्पर्धांमध्ये महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. याच महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी प्रतीक्षा बेडगे हिने शहात्तर किलो वजनी गटात कोल्हापूर इथं झालेल्या शालेय विभागीय जुदो स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. परभणी इथं होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी तिची निवड करण्यात आली. यापूर्वी झालेल्या सर्व स्पर्धांमध्ये महाविद्यालयातील खेळाडूंनी रोमहर्षक विजय मिळवले. या यशस्वी विद्यार्थिनीला नवभारत शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष गणपतदादा पाटील, संचालक गौतम पाटील, उपसंचालक बी आर थोरात, उपसंचालक डी एस माने, शाखेचे अध्यक्ष अण्णासाहेब माने गावडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, तसेच व्यवस्थापन समितीचे सदस्य दामोदर सुतार, सदस्य श्रीमती विनया घोरपडे, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील, क्रीडा शिक्षक एस एस गडदे, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.